नमस्कार मित्रांनो, आज सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि ही सकाळची साडेआठची वेळ. या जायकवाडी धरणाचे अपडेट असे आहे की हे जायकवाडी धरण सध्याला अठ्ठ्याण्णव पॉईंट त्र्याहत्तर या क्षमतेने भरलेलं आहे. या धरणामधून सध्याला या घडीला सहासष्ट हजार चोवीस क्युसेस इतक्या प्रचंड वेगाने पाणी या ठिकाणी सोडलं गेलेलं आहे आणि या धरणामध्ये सध्याला या घडीला अडतीस हजार सहाशे एक्क्याण्णव क्युसेस इतक्या प्रचंड वेगाने पाणी या ठिकाणी येत आहे. मित्रांनो, या धरणाची एक ते सत्तावीस दरवाजापैकी या अठरा दरवाजापासून सध्याला सहासष्ट हजार चोवीस इतक्या प्रचंड वेगाने पाणी या ठिकाणी सोडलेलं आहे आणि ही सत्तावीस दरवाजापैकी ही नऊ दरवाजे ही सध्याला आता बंद करण्यात आलेली आहे आणि हा प्रचंड पाण्याचा ओघ आपण बघता आहात, हा गोदावरीमध्ये या ठिकाणी चाललेला आहे. या गोदावरीच्या या डॅमच्या खाली जो पूल आहे सध्याला तो देखील या ठिकाणी पाण्याखाली गेलेला आहे मित्रांनो. तर या धरणाची ताजी लाईव्ह अपडेट आपल्यासाठी पर्यटन संस्कृती या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. या धरणामधून सध्याला सहासष्ट हजार चोवीस क्युसेस इतक्या प्रचंड वेगाने पाणी या ठिकाणी सोडलं जात आहे. आपण समोर बघता मित्रांनो, हे धरण पूर्ण क्षमतेने भरल्याचं चित्र जे आपल्याला मी आपल्याला दाखवतो ते म्हणजे या धरणाच्या वरच्या गेटच्या वरच्या बाजूनी ही पाणी खाली पडताना आपल्याला दिसत आहे. म्हणजे हवेमुळे जी पाण्याची लाट तयार होते आणि ते लाटेचं पाणी देखील क्षमता या ठिकाणी आता धरणामध्ये राहिलेले नाही आणि पूर्ण पाणी हे खाली या ठिकाणी सोडलं जात आहे. मित्रांनो, प्रचंड या महाराष्ट्रामध्ये सध्याला पावसाने प्रचंड धुमाकूळ या ठिकाणी घातलेला आहे आणि पैठणमध्ये देखील या ठिकाणी या पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि ही झालेल्या अतिवृष्टीचं पाणी या जायकवाडी धरणामध्ये आता दाखल होत आहे आणि त्यामुळे पाण्याचा ओघ यामध्ये जरी कमी असला तर प्रचंड वेगाने या ठिकाणी पाणी सोडलं जात आहे. म्हणजे आवक जरी कमी असली तरी जावक या धरणामधून जास्त करण्याचं कारण या असं आहे की या पाणलोट क्षेत्रामध्ये जे पाणी पडलं आहे, पाऊस पडला आहे, त्या पाण्यासाठी एक जागा तयार करून ठेवण्याचा हे धरण प्रशासन प्रयत्न करत आहे मित्रांनो. आणि आपण लाईव्ह दृश्य या ठिकाणी बघता आहात पर्यटन संस्कृती या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. ही दृश्य लाईव्ह दृश्य आपल्याला जर मित्रांनो आवडले असेल तर निश्चित आपण या चॅनलला लाईक करावं, सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचं बटन दाबून आम्हाला प्रोत्साहित करावं. धन्यवाद मित्रांनो.